नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की DV-TTyogesh या फॉन्टचा वापर कसा करायचा. मित्रांनो, DV-TTyogesh हा ISMचा मोनोलँग्वेज फॉन्ट्स आहे, त्याचा वापर आपल्याला सहजासहजी करता येत नाही. परंतु या व्हिडिओमध्ये आपण असे एक टेक्निक्स बघणार आहोत की ज्याच्या सहाय्याने आपल्याला DV-TTyogesh या फॉन्टचा सहजपणे वापर करता येईल. तर तो वापर नेमका कसा करायचा, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला DV-TTyogesh या फॉन्टचा वापर करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया, जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर.
मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की DV-TTyogeshच्या सहाय्याने आपल्याला डायरेक्ट MS वर्डमध्ये टाईप करता येणार नाही का. तर मित्रांनो, अगोदर आपण करून बघूया ते होतंय का. यासाठी आपण फॉन्ट सिलेक्ट करूया. या ठिकाणी DV बघा, DV-TTyogesh हा फॉन्ट्स आहे. तर हा मोनोलँग्वेज फॉन्ट्स आहे आणि सुरुवातीचं जे ISM 3 नावाचं व्हर्जन होतं, XP आणि साधारणतः विंडोज 7 मध्ये आपण ते वापरत होतो, त्या व्हर्जनचा हा फॉन्ट्स आहे. त्यामुळे तो जर आपण ISM V6 मध्ये ज्यावेळेस वापरण्याचा प्रयत्न करतो तर बघूया आपण आपल्याला टाईप करता येईल का. बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण DV-TTyogesh या फॉन्टचा ISM V6 मध्ये वापर करतो तर त्यावेळेस आपण टाईप जरी केलेला असेल परंतु ते जे मॅटर आहे ते आपल्याला वाचता येत नाही. तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या फॉन्टचा तर वापर आपल्याला करायचा आहे किंवा आपल्याकडे बरंचसं मॅटर DV-TTyogesh मध्ये आहे, परंतु ते आता तो फॉन्ट ISM V6 मध्ये वापरता येत नसल्यामुळे नेमकं त्याचा वापर, त्याचा अप्लाय तर आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपलं जे ISM V6 नावाचं जे सॉफ्टवेअर आहे तर ते ओपन करून घ्या, म्हणजे ते सुरू करून घ्या, ते मिनिमाइज करा. त्यानंतर मिनिमाइज केल्यानंतर या ठिकाणी आता आपण बघूया, या ठिकाणी अगोदर आपण DVBWTT Surekh हा जो ISM 6चा जो नॉर्मल फॉन्ट्स आहे तर त्यामध्ये आपण टाईप करून घेऊया.
हे दिसण्यासाठी आपण थोडा पेज झूम करून घेऊया. बघा या ठिकाणी मी आता DVBWTT सुरेख मध्ये टाईप करतो अगोदर. बघा मित्रांनो, आता आपण DVBWTT सुरेख मध्ये हे मॅटर टाईप करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला अगोदर मोनोलँग्वेज मध्ये कन्व्हर्ट करावं लागणार आहे, तरच आपल्याला या मॅटरवर DV-TTyogesh हा फॉन्ट अप्लाय करता येईल. तर हे करण्यासाठी आपल्याकडे MS Word मध्ये ॲड-इन्स असणं गरजेचं आहे. जर ॲड-इन्स नसेल तर ते कसं ॲड करायचं याचं आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो बघून घ्या, म्हणजे ॲड-इनचा वापर तुम्हाला करता येईल. तर आता हे मॅटर आपण सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी ॲड-इन्स वर जायचं आहे. ॲड-इन्सला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ISM चं एक बटन दिसून येईल, याला क्लिक करूया आपण. त्यानंतर या ठिकाणी एक कन्व्हर्टचा ऑप्शन आहे, याला क्लिक करूया. कन्व्हर्टचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी एक छोटासा पॉपअप बॉक्स आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला हे जे मोनोलँग्युअल आहे बघा या फॉन्टमध्ये कन्व्हर्ट करण्यात DV-TTyogesh या फॉन्टमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपल्याला मोनोलँग्युअल फॉन्टमध्ये हे मॅटर कन्व्हर्ट करावं लागेल. म्हणून आपण या ठिकाणी सिलेक्ट करत असताना मोनोलँग्युअलला सिलेक्ट करूया आणि आता हे जे कन्व्हर्टचं बटन आहे याला प्रेस करूया किंवा क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर परत एक छोटासा बॉक्स येईल, याला नो करा, आपल्याला याच फाईलमध्ये ते चेंजेस करायचे म्हणून नो करूया आपण. बघा आता हे मॅटर या ठिकाणी कन्व्हर्ट झालेलं आहे, कन्व्हर्जन डन. ओके करूया, याला क्लोज करूया. बघा मित्रांनो, आता हे जे मॅटर आहे तर हे मॅटर या ठिकाणी आपल्याला DV-TT सुरेख मध्ये कन्व्हर्ट झालेलं दिसून येईल. आता आपण या मॅटरला सिलेक्ट करूया आणि आता या मॅटरवर आपण DV-TTyogesh, बघा या ठिकाणी DV-TTyogesh हा फॉन्ट या ठिकाणी अप्लाय केलेला आहे. हा फॉन्ट अप्लाय केल्यानंतर हे मॅटर आपल्याला असं दिसून येईल. बघा याला थोडं साईज वाढवतो मी.
बघा, सुंदर असा फॉन्ट्स आहे म्हणून बऱ्याच ठिकाणी याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो, परंतु आपल्याला तो डायरेक्ट वापर करता येत नाही. डायरेक्ट जर आपण टायपिंग करण्याचा जर प्रयत्न केला तर हे जे काही वर मॅटर जे आहे तर त्यासारखे ते दिसून येईल. यासाठी आपल्याला अगोदर ISM V6 हे सॉफ्टवेअर सुरू करावं लागेल, त्यानंतर DVBWTT सुरेखमध्ये ते टाईप करावं लागेल आणि ते कन्वर्ट करावं लागेल मॅटर मोनो लँग्वेजमध्ये, तरच आपल्याला DV-TTyogesh या फॉन्टचा सहजपणे वापर करता येईल. तर मित्रांनो, या व्हिडिओने आपल्याला कळालं असेल, जरी आपल्याकडे मॅटर असेल किंवा आपल्याला एखादं मॅटर DV-TTyogesh मध्ये कन्वर्ट जर करायचं असेल तर आपण या पद्धतीने किंवा या टेक्निक्सच्या सहाय्याने तर ते मॅटर मोनो लँग्वेजमध्ये कन्वर्ट करून त्यावर DV-TTyogesh हा फॉन्ट अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी जर आपल्याकडे DV-TTyogesh हा फॉन्ट जर नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या फॉन्ट डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे, तिथून तो डाउनलोड करून घ्या आणि ज्यांना DV-TTyogesh वापरायचा आहे ते सहजपणे अशा प्रकारे वापरू शकणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.